सर्वांना नमस्कार. आज जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चिंचाळा येथे शिक्षण सप्ताह अंतर्गत दिवस पाचवा कौशल्य विकास कार्यक्रममध्ये मॅडम कागदकाम, कागदापासून विविध फुलं बनवणे हा उपक्रम घेत आहे. सोबतच शाळेतील मुख्याध्यापक माननीय आसवले सर विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटी, त्यातील साहित्य याबाबत विशेष माहिती देताना.
वाटत आहे. बरोबर आहे. हा काय आहे? हा ट्यूब आहे, जखमेवर लावण्यासाठीचा ट्यूब आहे. हा सुद्धा ट्यूब आहे.
आज कौशल्य विकास अंतर्गत विद्यार्थ्यांनी, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा येथील विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनेतनं विविध आर्ट्स तयार केले आहेत. त्याच्यामध्ये रॉक पेंटिंग झालं, टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तयार करणे, कागदकाम, रिकाम्या बॉटलीवर विविध पेंटिंग्स करणे, असे प्रकारचे अनेक साहित्य तयार केलेले आहे. विविध वैज्ञानिक साहित्य, मॅथ्स मॉडेल, सायन्स मॉडेल हे सुद्धा विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन.